धरा जावई पाणी. कसं वाटलं मटण?
काय मटण बरं होतं पण शिजलं नव्हतं काय नाही.
अहो एवढं 4-5 शिट्ट्या घेऊन नाही शिजलं का मटण?
द्यायला त्याला कच्चं कुच्चं चारलं,
काय बोलता जावाई,
खाल्ला आता ना विलाज होता माझा, पण भूक लागली होती, खाणं लागलं.
किती दिवसाचे उपाशी होते?
सकाळपासून काहीच नव्हतं त्याला, पोरीनं किती दिवसाचे उपाशी होते.
काय करावं बाई,
स्वतः बसली होती खाऊन.
तुम्हाला काहीच नव्हतं दिलं का?
हा
बघा ना ते आली का नाही,
आता कसं शेजारच्याला फोन लावला लागेल एखाद्याला मग.
लावा बरं, ऐका बघा ती.
हॅलो, ते तुझ्या वहिनीकडे दे बरं, आहे का पाय बरं तिथं घरी? हा बा कुलूप लावेल घराला, गेले वाटतं पळून ते कोणा सांगत अरे बरं का.
अस नाही हो, असेल ना.
आता बंद आहे, घर लावेले म्हणतो तो माणूस शेजारचा.
अरे देवा,
नक्की ती कोणा संग तरी गेली.
दुसरा एखादा नंबर असेल तर बघा ना,
दुसरा कुठून आता?
तिच्या मैत्रिणीचा कोणाचा कोणाचा.
नाही नाही, मैत्रिणीचा नाही, कोणाचा नाही, काय नाही माझ्याकडे.
आता काय लोचाच झालाय हो मग. तुम्हाला काय वाटतं?
मला काय वाटणार आता? पहा तुम्ही, तुमची पोरगी,
तुम्ही मस्त एवढं रिलॅक्स बोलता भाऊ, पोरगी कुठे गेली नाही, कुठं काय तुम्ही पाहिलं नाही, तपास करू नाही राहिले काय नाही, इथं मस्त येऊन बसले आमच्या छातीवर.
तुम्ही जाऊन या घरी, पहा तिथं विचारपूस करा. मी इथं थांबवतो, मी इथं थांबवतो.
आणि तुम्ही आमच्याच घरी थांबून घेता काय?
हा मी काय येत नाही तिकडं आणि काहीच नाही. जा तुम्ही घेऊन या तिला.
अहो तुम्ही तपास करायला पाहिजे, तुम्ही नवरा आहे.
तिथं लफडं असेल, गेले असेल ते कोणा संग निघून.
मग तुम्हाला अशी फुल गॅरंटी का ती गेलीच असेल म्हणून?
आणि मग एक एक दोन दोन तास बोलत बसत हे कामधंदे सोडून.
तो पोरगा कुठं आलचा आहे सांगा बरं मला.
मला काय माहिती, तिला विचारा. वर्ग मित्र म्हणे माझा. तुम्ही मला फसवलं पण बरं का.
अहो आम्हाला तरी काय माहिती ती पुढे चालून काय लफडं करेन का काय करेन. आता माणसाला काय पोटातलं समजतं का?
पण तुम्हाला माहीत असेल ना गावात काय करते का काय नाही.
नाही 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 नाही, आमच्या गावात तिचं लफडं नव्हतं, काहीच नव्हतं. 10वी शिक्षण झालं, लग्न करून दिलं मी.
कसं काय झालं?
आता पुढं माणूस काय करेल हे सांगता येत नाही, पुढचं भविष्य माणूस सांगू शकत नाही, कुणीच नाही सांगू शकत. तुम्ही एक काम करा, तुम्ही जा तिचा तपास करा, कुठं असन कुठं नाही. आम्ही संध्याकाळी येतो, तुमच्या मामा आले का मी येते.
मी कशाला करू?
अहो तुमचं कसं वेगळं आहे का हो? तुम्हाला तुमच्या बायकोची चिंता नाही का?
मला ती बायकोच नको आहे,
बायको नको म्हणजे?
कटाळलो मी तिला आता.
अहो लग्न केलं तुम्ही तिच्यासोबत,
चुकी झाली ना मग माझी.
मग तुम्हाला नकोच आहे का ती?
हां
मग तुमचं कसं होईल?
मी बघा ना आता काहीतरी करेन दुसऱ्याकडं कुठं.
अहो जेवणा खावण्याचे हाल होतील बायको नसल्यावर.
काय नाही, हॉटेलमध्ये खाईन मी आणि मला फारकत पाहिजे.
अहो तिला पहिले तिचा तपास करा, मग फारकतचं बघू आपण.
ते तुम्ही पहा, मला काही गरज नाही आता.
बाई, आता तर हे तमाशा झाला बाई या माणसाचा. एक तर घरी कुणी नाहीये. तुम्ही एक काम करा, तुमच्या मित्रा मित्रांना फोन लावा आणि विचारून घ्या बरं तुम्ही.
तुम्ही जाऊन या तिकडं, मला काय सांगू नका.
अहो, मी कुठं शोधू तिला? मला काय माहिती ती कुठं जाते कुठं नाही.
तिथं शेजारी पाजारी विचारून पहा, ते सांगतील ना तुम्हाला.
तुम्ही जा, तुमच्या ओळखीचे ते माझ्या ओळखीचे काय?
तिथे लपडं कोणाबरोबर असं नाही माहीत असेल ना तुम्हाला, त्याला शोधा तुम्ही.
अहो, लपडा का मला सांगून करणार आहे का ती?
आईला आहे ना सगळं माहिती राहतं, पोरगी काय करते काय नाही करत.
अहो, ती मला काही बोलतच नाही तर काय सांगू मी?
असं कसं काय होईल?
नाही नाही बाई, माझ्या पुढे बोलायची हिंमत आहे का तिची? तोडून टाकल तिला मी.
तुम्हाला माहीत असेल हो, तुमची पोरगी आहे, लग्नाआधीचं लफडं आहे, आताचं थोडं आहे.
अहो, ते लपडं नसल, ते शाळाचा मित्र आहे तिच्यावर लपडं बिपडं नसल काही बी, तिच्यावर आरोप नका घेऊ तुम्ही. येईल ती 5-6 वाजेपर्यंत, तुम्ही घरी जा आता.
मी जातो, पण तिला घेऊन या तुम्ही.
हा बघा बाबा, तुम्ही तुमचं काय आता आम्हाला त्रास देऊ नका बरं.
मी काय तिला ठेवणार नाही घरात.
अहो, ठेवणार नाही म्हणजे काय?
हे तुम्ही पाहायचं आता काय आहे ते, जातो मी.
बाई, त्या जावयाची काही चूक नाही आहे, आपलीच पोरगी खराब आहे. तिनं शाळापासून त्याच्या सोबत लफडं ठेवलं तर लग्न झालं तरी त्या पोरीनं सोडलं नाही त्याचा नाद. हां, हिला लाज वाटायला पाहिजे, एवढा खर्च करून लग्न करून दिलं, एवढा सोन्यासारखा नवरा भेटलाय तिला, तिनं काही त्याचा नाद सोडला नाही, त्याच्यासोबतच पळून गेली वाटतं ही. त्याची काही चुकी नाही त्या जावयाची, तो बराबर बोलतो, पण आपण कसं तोंडावर कसं बोलावं त्याला? आपलंच खराब आहे, दुसऱ्याला नाव ठेवून काय फायदा आहे? बघू आता काय होते संध्याकाळी ते आल्यावर बाई.